पोरांनो, तुम्हाला सांगतो, अकरावी बारावी मध्ये असताल तर अभ्यास करा रे. पुढी लय माय वाजते रे, मयावनी असं सोयाबीन कापावं लागतंय रे. भयानक बेजारी होती रे. रात्री झोपलं तर चेव येत नाही, सकाळी उठलं तर झोप येत नाही रे. सोयाबीन कापता कापता आपले हे सूर्य देवता असे त्रास देतात भयानक, असा त्रास देतात भयानक की बघायचं काम नाही. सावलीला गेलं की शिराळ पडतंय, सोयाबीन कापाय आलं की ऊन पडतंय. हा, हातात आलेल्या पेनीचा जर बरोबर वापर केला नाही तर हातात इळा घेण्याची वेळ येते. मध्ये गणिताच्या लेक्चरला ते मॅथचं मास्तर इंटिग्रेशन शिकितानी वाटतं इकडे शेती केलेली बरी आणि शेतात येऊन सोयाबीन कापतावळी वाटतंय ते मॅथचं इंटिग्रेशन बरं रे देवा. आणि शक्यतोवर अकरावी बारावी मध्ये कोण्या फुलपाखराच्या नादाला लागू नका, नाहीतर नंतर ते फुलपाखरू एसीच्या रूममध्ये राहतंय आणि तुम्ही इकडे सोयाबीन कापीत असता पोट्टे हो. You know फुलपाखरू, you know फुलपाखरू, फुलपाखरू means G F, girlfriend, girlfriend boyfriend. त्यालाच आमच्या इकडं गावामध्ये धगडान धगडीन म्हणतात. धगडीन धगडीन.
No, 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 no.
प्रेम किती खरं करू द्या तुम्ही, तुम्ही किती खरं प्रेम करू द्या, गावातले लोक त्याला लपडच म्हणतात. हॅशटॅग गावातले म्हातारे. त्या फुलपाखराला कवाई नवरा भेटते हो, मात्र तुम्हाला बायको भेटत नाही हो, तुम्हाला सोयाबीनच कापावं लागतंय. शक्यतोवर अकरावी बारावी तेवढी अभ्यास करा, कोण्या फुलपाखराच्या नादाला लागू नका, कारण पुढील चार वर्षानं त्या फुलपाखराला तर सरकारी नोकरीवाला भेटते नवरा, मात्र तुम्हाला गावातलं झडग भेटते हो, झडग.
गजब बेइज्जती है।
मात्र तुम्हाला गावातलं झडग सुद्धा भेटत नाही हो. तुमच्या बापाला मोठेपणा सांगित सांगित हिंडावं लागतंय. ती कुठं बापाच्या प्रॉपर्टीवर तुम्हाला गावातलं एखादं वगारू भेटतंय आणि त्याच्या संग मग त्याच्या संग तुम्हाला तुमच्या संसाराचा रणगाडा चालवावा लागते, मग तुमचे लेकरं बी येडे होतात हो. त्याच्यामुळं अभ्यास केलेला कधी चांगला. हा, मग तुम्हाला सपक वरण आणि टोपण फळच भेटतात हो, मग तुम्हाला मॅगी फिगी काय भेटत नाही. मी पण असंच तुमच्यावानी अकरावी बारावीत अभ्यास करायचा नाही हो, भलं त्या उडान पुलावर जाऊन वाहनं बघत बसत होतो, पण मला सांगायला कोणी नव्हतं हो. मला काय माहीत पुढे असे दिवस पण येतात. त्याच्यामुळं तुम्हाला मी सांगायलो, कृपया अभ्यास करून घ्या, नाहीतर नाहीतर आपलं हायच हल्ल्या हो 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 हो. तिला शिवा दिल्या तरी कळत नाही, हाणलं तरी कळत नाही आणि एकदा पाण्यात बसल्यावर ती उठत नाही. अशा म्हशी तुम्हाला सांभाळावं लागत्यात.